ठाणे जिल्ह्यात मुरबाड तालुक्यातल्या पोटगाव इथं केंद्रीय पंचायतराज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत विकसित भारत कार्यक्रम पार पडला. यावेळी उज्ज्वला गॅस योजना, प्रधानमंत्री कृषी संजीवनी योजना, प्रधानमंत्री आवास योजना, मातृवंदना योजना आदी योजनांच्या लाभार्थ्यांना लाभाचं वितरण करण्यात आलं. तसंच पात्र लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत कार्ड देण्यात आलं. यावेळी लाभार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले.
ग्रामीण भागाचा विकास केल्याशिवाय, गावाचा विकास केल्याशिवाय भारत विकसित होणार नाही, ही संकल्पना मोदीजींची आहे. म्हणून गावाला विकसित करण्यासाठी या सगळ्या योजना गावापर्यंत देण्याचं काम आहे. पूर्वी आपल्याकडे म्हण होती, आपल्याला तहान लागली की आपण विहिरीकडे जायचो. आता मोदीजींनी ही म्हण बदलून टाकली आणि प्यासा कुएं के पास जाने के बदले में कुएं को ही प्यासे के पास ले जाने का काम मोदी जी ने किया. ये अपने आप में एक बहुत बड़ी बात है.